आता आम्ही चाललेलो आहे.
आम्ही चाललोय मुंबईला CST ला. तर आता आम्ही ट्रेन मध्ये जाऊ.
स्वरा पण आता नवीन चॅनल ओपन करणार आहे, तर तिचा पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
नाही गाईज, कुठे बोलते तुम्ही, काही जमाना नका घेऊ. मी काही ब्लॉग बिक करणार नाही पुचट कामा.
आता आम्ही तिकीट काढतो. तिकीटला लाईन लागली आहे. तिकीट काढू आम्ही आणि जाऊ. स्वरा, तिकीट काढून झाले. ट्रेन कुठं लागणार आहे?
ट्रेन आपली इकडं पण लागले, इकडं पण लागणार आहे आता.
चल मग जाऊ लवकर.
किती वाजले?
काय टाइम?
ट्रेनवाला बसला आहे चालू करायला.
हो, तर तो आता चालू करेल. आणि फुल गर्दी आहे, अजिबात बसायला जागा नाही आणि उभा होता. लास्ट पर्यंत जाईसपर्यंत आपल्याला जागा होईल, पण तवसर उभंच राहावं लागेल. अशी आम्हाला बसायला जागा नव्हती आणि आता जागा झालेली आहे बसायला, तर आम्ही बसलेलो आहोत आणि ट्रेन पण खाली झालेली आहे. काय आणलंय?
पण चॉकलेट.
ओ my God, स्वराने माझ्यासाठी पान चॉकलेट आणलेलं आहे.
आम्ही तुला फोडून देतो.
हो, खूप कष्ट. पट्टा पाहिजे का कोणला?
पान चॉकलेट.
आता जस्ट आम्ही मस्जिदला उतरलो आहोत आणि इथून आता आम्ही चालत चाललेलो आहोत मार्केटला. कुठल्या मार्केटला चाललो? बघू आता. कुठे जायचं आपल्याला? मंगलदास मार्केट. आधी आम्ही मंगलदासला जाऊ आणि नंतर पुढे. स्वरा, इथंच आम्हाला 1 वाजलेलं आहे. अजून आम्ही आतमध्ये गेलोच नाही. आता चाललो आणि इथं खूप ट्रॅफिक आहे. होय, उडवल हो, उडवल. जाम ट्रॅफिक आहे, जाम. दाखवते तुम्हाला मी. फालतूमध्ये हॉर्न वाजवतात तर. स्वराला पूर्ण रस्ता माहितीये, तिने फुल गले फिरवलेले आहेत. मार्केटमध्ये आता आम्ही पोहोचलो आणि इथून सरळ जायचं आम्हाला. स्वराला विचार पडलाय. स्वरा, सांग तू.
हे बिल्ल चिपकलं कसं?
हे बिल्ल आहेत ना, ते चिपकलं कसं काय बोलतोय. तिला सांगा, कुणाला माहित असेल तर.
कमेंट मध्ये सांगा काही.
कसं काय चिप
हायलायटर आहे.
काय घेतय तू?
मस्तपैकी हायलायटर लागलेला आहे.
गाईज, आमचं सगळं मेकअपचं सामान घेऊन झालाय.
आता आम्ही आरीवर्कचा सामान घ्यायला चाललेलो आहे, स्टँड घ्यायला चाललेलो आहे.
आता आम्ही आरीवरच्या मार्केटमध्ये आलो. आता आम्ही दुकान शोधतो.
आता दुकान शोधतो आणि तो घेऊ आणि तिथून पुढे जाऊ. आणि खूप ऊन लागते, जाम ऊन आहे.
घरचे प्रवासाला जाऊ नंतर आणि जाम ऊन आहे गाईज, पाणी पण संपलं आमचा.
जाम ऊन आहे, जाम. पाणी बिणी संपलेलं आहे, जाम ऊन आहे. चला, दुकान दाखवता. बाबा, हाच ना, हा दुकान आहे.
आणि सदाची शॉपिंग झाले पूर्ण.
माझं पूर्ण बाकी झालेलं आहे, फक्त स्वराचं बाकी.
आता माझी शॉपिंग बाकी आहे.
नाही जरासं पण जाम ऊन आहे. काय वाटतं पिऊन? कशी?
मस्त आहे, खट्टा मिठ्ठा.
मार्केट भेटलाय फायनली स्वराला, बलून मार्केट. भेटलं का? अवतार बघा आधी तर.
बघा काय, मुंबई फिरून आलोय.
आता आमचं सगळं घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत. इथून किती किलोमीटर झालं असेल अजून?
नॉनस्टॉप आपल्याला जायचं बाहेर डायरेक्ट, कारण की लय टाइम झालाय.
टाइम पण जाम झालेला आहे, कारण आम्हीच लेट आलो, त्याच्यामुळे टाइम झाला. आता आम्ही
कुत्र्याचा घर आहे.
दाखव.
बाबाचा. कुत्रा बाहेर दे बाई, 100ला दे ना. हा, टाकलं.
टाकला चल.
तो
मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बच के, ये है बम्बे मेरी जान. हा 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 हो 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 ही हा हा हा.
आता जातो ट्रेनमध्ये बसतो. जागा भेटलेली आहे स्वराला, विंडो सीट भेटलेली आहे, तिला तीच पाहिजे होती. काय काय घेतलास?
खूप सारी शॉपिंग केली आहे.
दमली कामाला दोघींना पण दमलो आता.
धावलो आम्ही, ट्रेनसाठी धावलो.
काय बाता.
आणि हिला ज्यूस पियाची पडली.
भाईने पिऊन पण नाही दिला. आहे बॅगेत. स्वरा निवांत झोपलेली. 5 मिनिटात आता आम्ही पनवेलला पोहोचू आणि तिथून मला स्वरा स्टँडवर सोडेल. आलो फायनली पनवेलला आम्ही पोचलेलो आहोत. जस्ट आम्ही उतरलो आणि आता गाडी घेणार आणि घरी जाणार. बघा तिच्या समोर.
मला लाईफ टाईम आठवण.
बरं की माझ्याकडे तिकीट आहे.
म्हणून मी फोन तुझ्या शायनिंग माझ्याकडे तिकीट आहे. आम्ही पकडलं बाई, तिकीटच नव्हतं भेटत.
तिकीटच भेटत नव्हता, बेकार. अगं इकडं ना, चल चल तिकडनं जाऊ, चल चल.
वाट लागलेली.
बेकार.
काम सुटायला लागलं, तिकीट नाही आता भेटली.
बेकार. स्वराची धन्नो इथंच कुठं तरी आहे, ही बघ.
आहे ना सही सलामत.
हाय हाय, चला मत सांग.
तुम्हाला जर व्लॉग आमचा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा.
Bye bye.